नमस्कार मित्रांनो, तुमचं या आपल्या नाद फक्त बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. उद्या मौजे रेठरे धरण येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका दशमहिंद केसरी बकासूरसुद्धा पडणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की या मैदानात बकासूरचा पायरा नक्की कोण असणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. तुम्हालाही नक्की प्रश्न पडला असेल की या मैदानात आपल्या लाडक्या बकासूरचा पायरा कोण असणार आहे, हेच आपण आता जाणून घेणार आहे. ही जोडी या भव्य दिव्य मैदानात खूप दिवसानंतर पळणार आहे. आपल्या लाडक्या दशमहिंद केसरी बकासूरचा पैरा हा शिरसवडीकरांची रायफल हा असणार आहे. या जोडीने मागच्या वर्षी याच मैदानात एक नंबरचा मान पटकावलेला आहे. तरी आपण बकासूरला आणि रायफलला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात.